भारताच्या लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा उत्सव म्हणजे मतदान, आणि हे मतदान भारताच्या लोकशाहीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण पारंपरिक पद्धतीने जर बघितलं तर या अगोदर मतदानाचा जी टक्केवारी आहे ती आपल्या धोडंबे गावामध्ये या अगोदर मतदानाची जी टक्केवारी आहे ती अतिशय कमी आहे आणि त्याचा विशेष उल्लेख त्या ठिकाणी तहसीलदारांनी केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या गावातील सर्व नागरिकांना जनजागृती व्हावी, या मतदानाचं महत्त्व सगळ्यांना कळावं, कारण आपण आपला देश ज्यांच्या हातात देणार आहोत असे लोक आज तुम्ही त्या ठिकाणी निवडून देणार आहे. आणि मग ती त्याच्यासाठी आपल्यामध्ये त्या ठिकाणी जनजागृती असली पाहिजे. आपल्याकडे त्या ठिकाणी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. हे मतदान कोणाला करायचं, काय करायचं, मतदान सुशिक्षित आहे त्या ठिकाणी त्यानं ठरवायचं आहे याला त्या हा देश कोण चांगला चालू शकतो किंवा या देशामध्ये कोण चांगल्या प्रकारचं राज्य करू शकतं किंवा आपल्याला एक चांगल्या प्रकारचं सुशासन देऊ शकतं, अशा उमेदवाराला आपण त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. आणि विशेषतः शासनाने एक नोटा सुद्धा ठेवलेला आहे की जर तुम्ही त्या तुमच्याकडे असलेल्या उमेदवार तुमच्यासाठी तुम्हाला वाटलं की हे दोन्ही उमेदवार मला लायक वाटत नाही तर तुम्ही नोटा सुद्धा वापरून आपला अधिकार त्या ठिकाणी पूर्ण करू शकतात. आणि हा अधिकार पूर्ण करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण आपल्या सगळ्या कामांना त्या ठिकाणी प्राधान्य देतो त्या प्र-, प्रमाणेच त्या ठिकाणी मतदानाला आपण सगळ्यात अगोदर प्राधान्य दिलं पाहिजे. सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपलं मतदान आहे आणि म्हणून आपण सर्वात अगोदर मतदान त्या ठिकाणी करायचं आहे आणि मग आपले काय असतील ते कामं त्या ठिकाणी करायचे आहे. आणि हा जो, अ, मतदानाचा, अ, जे पर्व आहे या पर्वामध्ये सर्वांनी त्या ठिकाणी सामील व्हावं अशी महाराष्ट्र शा-, अ, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा, अ, देशातील केंद्र सरकारने सरकारची त्या ठिकाणी, अ, महत्त्वाची जनजागृती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी मतदान, मी मतदान करणार, तुम्ही मतदान करा, म्हणजे इथं आपले कर्तव्य त्या ठिकाणी, अ, पूर्ण करायचं आहे की फक्त मी नाही करायचं तर माझ्या आजूबाजूला असणारे माझं कुटुंब, माझे मित्र, माझे मित्रपरिवार यांना सुद्धा त्या ठिकाणी जागृत करायचं आहे. आपल्याकडे आपण जरा थोडं बघ-, बघतो मतदान करण्याकडे लोकांचा कल हा बराचसा कमी असतो आणि म्हणून त्यालाही समजून सांगणं हे आपलं एक नागरिकत्व किंवा नागरिक म्हणून कर्तव्य आहे, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बजवायचं आहे. आणि त्या अंतर्गत मी मतदान करणार, तुम्ही मतदान करा, अशा पद्धतीने हे पर्व सर्वांनी एकमेकाला त्या ठिकाणी करू आणि आपल्या धोडंबे, अ, गावामध्ये शंभर टक्के मतदान होईल याचा, म, अ, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आपले जे सुशिक्षित कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा त्या ठिकाणी अ, वेळोवेळी जिथं जिथं त्या ठिकाणी तुम्हाला वेळ मिळेल तिथं तिथं ही म मतदानाची जनजागृती करावी आणि मतदान जास्तीत जास्त कसं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करू अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज आपण हा जो सेल्फी पॉईंट घेऊन आलेलो आहे, सर्वांनी त्या ठिकाणी सेल्फी काढून एक निर्धार करा की मी मतदान करणार आणि सर्वांना सुद्धा मतदानाला त्या ठिकाणी प्रोत्साहित करणार. या ठिकाणी मला असं वाटतं की सर्व आपल्या धोडंबे नगरीतील अ, सर्व नागरिक सुज्ञ आहे आणि ते ह्या मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी बजावतील. एक चांगला सुशासन आपल्या देशात येईल की जेणेकरून आपल्या देशामध्ये सर्व नागरिकांना एक चांगल्या प्रकारचं शासन मिळेल, एक चांगल्या प्रकारचं जीवन त्या ठिकाणी त्यांना मिळेल. यासाठी सगळ्यांनी मतदान करावा अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.